मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. स्टाफ रूममध्ये बोलावून अल्पवयीन मुलीशी अश्लील चाळे केल्याप्रकरणी सातारा तालुका पोलीस ठाण्यात एका शिक्षकावर विनयभंगासह पॉक्सोचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी सातारा तालुक्यातील एका गावातील शाळेमध्ये घडली होती. पीडित मुलीला संबंधित शिक्षकानं स्टाफ रूममध्ये बोलावलं, तिच्याशी अश्लील चाळे केले. हा प्रकार वारंवार घडत असल्यानं मुलीनं याची माहिती पालकांना दिली. त्यानंतर पालकांनी सातारा तालुका पोलीस ठाण्यात धाव घेऊन दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी तक्रार दाखल केली आहे. संबंधित शिक्षकाला अद्याप अटक करण्यात आली नाही. या घटनेनंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी संबंधित शाळेत जाऊन या प्रकाराची माहिती घेतली आहे. महिला पोलीस हवालदार येवले या घटनेचा अधिक तपास करतायत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.